मैत्रिणींनो, आज मी जे तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आले आहे ते खूप रिच आहे. ते एवढे रिच आहे की तुम्हाला ते फेस्टिवलसाठी, वेडिंगसाठी आणि पार्टीसाठी सहज यूज करता येईल. त्याचं नावही इतकं हटके आहे की रिच टु टोन साडी. मार्केटमध्ये गेलात तर सध्या खूप व्हेरायटी आहे साडीमध्ये आणि हे न्यू लॉन्च साडीचं कलेक्शन खूपच सुंदर आहे. ते तुमच्या वॉर्डरोबला खूप रिच लुक देईल. त्याशिवाय तुम्ही कोणत्याही फंक्शनमध्ये घातलात तर तुम्हीही खूप गॉर्जस आणि रिच दिसाल. ह्याचं फॅब्रिक हे प्युअर जरी गोल्डन वेविंग रिच आहे आणि ब्लाऊज रिच बुट्टी वेविंग वेविंग आहे आणि याची क्वालिटी ॲश्युरन्स आहे. दुसरी आहे ती tissue two two tone जरी साडी आहे. ही पण न्यू लॉन्च आहे. ह्याच्यामध्ये premium glass tissue two two tones zari sari, silk with gold गोल्डवाल मोती लेस बॉर्डर आहे, कटवर्क कटवर्क साडी आणि फाय पॉईंट फॉर्टी मीटर याची लेंथ आहे. त्याच्याशिवाय ही डिझायनर कलेक्शन आहे, प्युअर फॅब्रिक आहे, plus blouse glass tissue silk and viscose net embroidery multi colour sequence work sleeve, full stitch blouse आहे आणि याच आणि याची साईज फ्री साईज आहे up to forty four. So हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असेच सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या साडीची प्राईजही खूप रिझनेबल आहे. अगदी म्हणजे पा फाय थाउजंडपासून अशा रिच साड्या मिळतात, पण ह्या साडीची टू थाउजंड टू थाउजंडपासून स्टार्ट आहे ते टू थाउजंड फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहे, त्याची रेंज आहे. आवडलं तर मला नक्की सांगा. Thanks for watching.